नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोल्हापुरातून बातमी आहे. चंदन झाड चोरी प्रकरणी दोन आरोपी अटकेत, एक अल्पवयीन ताब्यात. कोल्हापूर जिल्हा न्यायालय परिसरातून रुपये 20,000 किमतीचे चंदनाचे झाड चोरी प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या म्हणजे LCBच्या पथकानं दोन आरोपींना अटक केली असून एक अल्पवयीन मुलास ताब्यात घेतलंय. दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी दुपारी 2 वाजल्यापासून ते 21 जानेवारी सकाळी 8 वाजेपर्यंत अज्ञात चोरट्यांनी जिल्हा न्यायालय परिसरातील कृष्णा इमारतीच्या मागील बाजूस असलेल्या चंदनाचं झाड कापून चोरलं. याबाबत न्यायालयातील शिपाई चेतन जाधव यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी गुन्ह्याच्या समांतर तपासाचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक तपास करत होतं. पोलीस अंमलदार अमित सर्जे व महेश खोत यांना गोपनीय माहिती मिळाली की चोरी करणारे आरोपी रायबाग कर्नाटक येथे लपून बसले आहेत. या माहितीनुसार पोलिसांनी रायबाग येथे जाऊन संशयित करण उर्फ समुसलाल सरायलाल पवार उर्फ पारधी वय 55, रुलबाबू सरायलाल पवार उर्फ पारधी वय 20, दोघे राहणार हरदुवा, जिल्हा कटनी, मध्य प्रदेश यांना ताब्यात घेतलंय. त्यांच्यासोबत असलेल्या एका अल्पवयीन मुलासह त्यांची चौकशी केली असता त्यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यातील गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. चोरी केलेले चंदन कोणाला विकलं याचा तपास सुरू आहे. आरोपींना पुढील कारवाईसाठी शाहूपुरी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं असून त्यांच्या विरोधात पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश मित्रे तसेच पोलीस अंमलदार अमित सर्जे, महेश खोत, अमोल कोळेकर, हिंदराव केसरे, सोमराज पाटील, लखनसिंह पाटील, दीपक घोरपडे, सतीश जंगम, सागर माने, वसंत पिंगळे, संजय पडवळ, शुभम संकपाळ, सुशील पाटील, राजेंद्र वरंडेकर, हंबीरराव अतिग्रे तसेच सायबर पोलीस ठाण्याचे महादेव गुरव आणि सुरेश राठोड यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.